आपण या ठिकाणी सर्व तालुक्यातील महिला पुरुष आपण आपल्या संवैधानिक अधिकार वाचवण्यासाठी आणि या देशातील जे मतदान करायचं आहे आपल्याला ते ई व्ही एम मशीननं न होता ते बॅलेट पेपरनं झाले पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी सर्वजण आलेलो आहोत. आमची इच्छा होती की मॅडमला आम्ही इथंच बोलवायचं होतं आम्हाला, पण आता तुम्हाला माहीत असेल आचारसंहिता ला- चालू असल्यामुळे आपण हा एवढा संघटन पण करू शकत नाही, पण स्त्रियांची शक्ती भरपूर मोठी असते आणि त्यांना सगळेच लोक घाबरतात, म्हणून आपण एकत्र आलेलो आहोत. आणि महिला शक्तीमुळेच हा देशातील कायापालट होऊ शकतोय. आज तुम्हा महामानवांना सह सहकार्य करणाऱ्या महिलाच होत्या म्हणून क्रांती घडली, म्हणून आपण या ठिकाणी सगळ्यांनी आलेल्या आहात. सगळ्यांच्या आपापल्या संघटनेच्या मार्फत, भा- भारत मुक्ती मोर्चाच्या मार्फत सर्वांचं अभिनंदन आहे. आणि आपण आपल्या या ठिकाणी आलो आहोत तर आपल्या मुलाबाळांसाठी आपण आलेलो आहोत. आमच्या संवैधानिक अधिकाराचं हनन होतो आहे. आपण एवढ्या घटना बघत आहोत की या देशामध्ये ज्या पंच्याऐंशी पर्सेंट असणाऱ्या जे लोक आहेत त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या सोडवल्या जात नाही, त्यांचे अन्याय अत्याचार होत आहेत, म्हणून आपण एकत्रित होत आहोत आणि ही लढाई आपल्याला जिंकायची आहे. आपण आलो आज एक दिवस आलो आणि काम खतम झालं. आणि जर आपण आपल्यात एक निराशा आणायची नाही की आपण आता ई व्ही एम मशीन आम्ही तर निवेदन दिलं बा, पण ई व्ही एम मशीन काय हटली नाही, काय जावायचा का करायचा, पण कोणतीही लढाई लढत असताना तिला संघर्ष सतत चालू ठेवू तेव्हाच आपल्याला न्याय मिळेल. म्हणून आपला एक प्रयत्न होता. आपण उद्याला तुम्हाला माहिती असतो की उद्याला निर्णय आहे कोर्टात, म्हणून आपण हा दिलेला आहे. आज आपला आजच निवेदन दिल्लीला जाणार. दिल्लीला गेल्यानंतर जेवढ्या तुम्ही जो सहकार्य केला तुमच्या खारीचा वाटा का असो ना, पण त्या नियमामध्ये किंवा त्या कायद्यामध्ये याच्यामध्ये तुमच्या स्वाक्षरी आहे, म्हणजे तुम्ही कुठेतरी प्रयत्न करत आहात ना. जर आपण या ठिकाणी आलो नसतो तर आपली माहिती दिल्लीपर्यंत गेली असती का? म्हणून आपण प्रयत्न केलेला आहे, चांगली गोष्ट आहे आणि ही लढाई आपल्याला जिंकायची आहे, सुरुवात आहे. तरी या ठिकाणी सगळ्यांचं आपलं निवेदन सगळ्यांच्या समोर द्यायचं घ्याय द्यायचं होतं मॅडमला, पण मॅडम पण कायद्याच्या या- याच्यामधून बाहेर जाऊ शकत नाही. कसं आहे, ते पण आपलेच लोक आहेत, सगळे कर्मचारी आपलेच आहेत, त्याच्यामुळे आपण निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यावर काय कारवाई होते ते अपडेट आपल्याला मिळणारच आहे. मॅडम लोक आहेत, आपला ग्रुप आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांना सांगण्यात येईल.
हो, आणि हे निवेदन आपण राष्ट्रीय लेवलवर देत आहोत आणि इथं देवरीतच नाही तर राष्ट्रीय लेवलवर हे संघटन काम करत आहे.
आणि आपल्या
आणि भारत म्हणजे भारतामध्ये राष्ट्रीय लेवलवर प्रत्येक अं, प्रत्येक अं, जिल्ह्याच्या ठिकाणी हे निवेदन देण्यात देण्यात आलं- अं, येत आहे.
आज भारतभर पूर्ण
भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून त्यांचं नेतृत्व राष्ट्रीय अध्यक्ष वा- वामन मेश्राम करत आहेत आणि बहुजन क्रांती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष अं, विकास चौधरी पटेल करत आहेत. यांच्या माध्यमातून राष्ट्रीय लेवलवर हे ला- राष्ट्रीय लेवलवर हे निवेदन आम्ही देत आहोत. आणि उद्या कोर्टाचा निर्णय आहे, काय होते निर्णय, आमच्या बहुजनांच्या हिताचा निर्णय लागतो की इथल्या व्यवस्थेच्या प्रतापित प्रस्थापित व्यवस्थेच्या समर्थनात नि- अं, अ, नियम अ, काय निर्णय लागतो. बघूया आपण काय आमच्या ह्या अ, सरकार आमची दखल घेतो ह्या निवेदनाच्या निवेदनाच्या माध्यमातून बघूया. आमचा प्रयत्न चालू राहील. आम्ही संघर्ष चुनावपर्यंत संघर्ष करू. येणाऱ्या काळात जर ह्या स- व्यवस्थेने जर आमची मागणी मान्य जर केली नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये सरकारला न- इशारा देऊ इच्छित आहोत की निवडणूक आयोगाला इच- इशारा देऊ इच्छित आहोत की येणाऱ्या काळात आम्ही ईव्हीएम फोडण्याचं पण काम करणार आहोत. सरकारने याची दक्षता घ्यावी आणि आमचे हक अधिकार ईव्हीएमच्या माध्यमातून शून्य झाले आहेत. आमची येणारी पिढी गुलामीकडे चालली आहे. म्हणून ह्या सर निवडणूक आयोगाला आम्ही अजून पुन्हा पुन्हा विनंती करतो ह्या भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून की त्यांनी आमची ही दखल अ, तात्काळीने घेऊन आम्हाला बॅलेट पेपरवर चुनाव करण्यास बाध्य करावं. एवढं बोलून माझे दोन शब्द समाप्त करते.
या ठिकाणी सगळ्या संघटनेचे महिला पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी सगळे या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत की आम्हाला बॅलेट पाहिजे आहेत. अशा सर्व संघटनांचं आम्ही अभिनंदन करतो आहोत, आभार मानतो आहोत आणि ही लढाई अजून पुढे आपण चालूच ठेवणार आहोत. आणि निश्चितच आम्ही पंच्याऐंशी पर्सेंट लोक आहोत. आमच्या लोकांच्यामध्ये विचार विचारशक्तीची कमी आहे आणि आमच्यामध्ये वैचारिक पातळीची कमी असल्यामुळे ह्या सगळ्या होता. आणि आमच्यासाठी आमच्या महापुरुषांनी प्लॅटफॉर्म रेडीमेड आहे. फक्त आमच्या आम्हाला फक्त आमचे विचार बदलून आम्हाला व्यवस्थितरित्या संघर्ष करायचा आहे, बस एवढंच करायचं आहे. आमच्यासाठी प्लॅटफॉर्म रेडीमेड पूर्ण ओके आहे, काहीच करायचे नाही. पण आमच्या विचारधारा आणि आमच्या समजुतीमुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. ह्या करून आपण सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि अजून ह्या या ठिकाणी आपला हा जो निवेदनाचा कार्यक्रम संपलेला आहे आणि सगळ्या महिलांनी, सगळ्या पुरुषांनी एकत्रित राहून, संघटित राहून अजून आपण ही लढाई लढू.
कार्यक्रम संपला.
आणि भारत अ, आणि बहुजन क्रांती मोर्चाच्या माध्यमातून सगळ्या तमाम ज्या ज्या गावामधून महिला आलेल्या आहेत त्यांनी आम्हाला साथ सहयोग दिला, त्यांचं मी मनस्पूर्वक अभिनंदन करते आणि सगळ्यांना माझं जय भीम, जय मूलनिवासी सगळ्यांना.